हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता मी आली आहे म्हणजे आमच्या घराच्या वरतीच, म्हणजे खोपटी वगैरे आहे तिथे. तर आत्ता पावसाचा सीझन आहे आणि कोकणात म्हणजे सगळीकडेच म्हणजे कुठे अळी वगैरे घालण्याचे जे काम चालू आहे. म्हणजेच हे बघा, भोपळा असेल, दुधी असेल, काकडी असेल, भेंडी असेल, म्हणजे बऱ्याच प्रकारच्या भाज्या लावल्या जातात कोकणात. आणि आत्ता अळी भाजली जातात आणि त्या भाजलेल्या अळ्यांमध्ये म्हणजे खड्डे वाढून त्याच्यामध्ये भाजी पेरली जाते. तर हे बघा, मी इथे भोपळा घेतला आहे, इकडे भेंडी आहे, इकडे काकडी आहे आणि हे दुधी आहे. सो आपण हे सगळ्या ज्या काही भाज्या आहेत त्या आपण रुजायला टाकणार आहोत. हे बघा, भाजलेली जागा आहे पूर्ण आणि भाजलेल्या जागेतच चांगली भाजी होते, म्हणजे रोपं चांगली होतात, मजबूत होतात. तर त्यासाठी आपण इथे खड्डा पाडतो आहे बघा, ते पण विळ्याने. सो कोकणात आता सगळीकडे काही जणांचे टाकून झाले, काही जण टाकतायत. सो हे बघा, पूर्ण नीट खड्डा पाडून घ्यायचा आणि सगळी भाजलेली जागा आहे, तुम्हाला माती दिसेल एकदम काळी काळी. सो ही पूर्ण भाजलेली जागा आहे बघा. आणि आता मी याच्यामध्ये टाकते भोपळा. हा बघा, त्या भोपळ्याच्या बियात म्हणजे जेव्हा बाजारातून वगैरे आम्ही भोपळा आणतो ना म्हणजे भाजीसाठी, तर त्याच्यात ज्या बिया असतात त्या आम्ही काढून ठेवतो आणि सुकवतो आणि पावसाळ्यात अशा बिया टाकतो रुजवायला आणि भोपळ्याला म्हणजे भोपळा लागावा गावठी असं पुरून घ्यायचा. किमान दहा दहा एक दिवस जातात. चांगला पाऊस पडला ना की चांगला पाऊस पडल्यानंतर आतून कोंब यायला सुरुवात होते. सो हे आपलं इथे भोपळा टाकला आहे, अजून आपल्याला काकडी टाकायची आहे, त्यानंतर हे भेंडी टाकायची आहे आणि दुधी भोपळा टाकायचा आहे. आणि आज कोकणात ऊन बराच आहे, बरंच म्हणजे बरंच आहे. सो इकडे बघा, इकडे पण आपण भाजलेलं आहे. सो इथे पण आपण टाकणार आहोत भाजी. टाकूया, खड्डा पाडावा लागेल पहिला. सो खड्डा पाडून घेऊया. आणि बरेच प्रकार आहे, काही जण काय बरं ते चिबूड पण टाकतात, पडवळ वगैरे, पण त्यासाठी मांडव वगैरे करावा लागतो. आणि आमच्याकडे जरा जागा म्हणजे मातीची जागा कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त टाकत नाही. सो आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भेंडा. सो या सगळ्या गावठी भाज्या आहेत आणि मस्त होतात. गणपतीपर्यंत, गणपतीच्या आधीच लागायला लागतात. सो आपण याच्यामध्ये बघा भेंडा आहे, गावठी गावठी भेंडा टाकतो आहे. टाकलेलं आता माती फिरवायची.
सो चांगले भेंडे होतात आणि चांगले मोठे पण होतात. आणि ह्यांना शिऱ्या आता नसतात लावायच्या, हे जेव्हा वरती आय बिया येऊन पानं चांगली आली ना की त्यांना शिऱ्या द्यायच्या. मी तुम्हाला शिऱ्या पण दाखवेन, आम्ही शिऱ्या पण काढलेल्या आहेत. सो त्याआधी आपण हे सगळ्या ज्या बिया आहेत त्या आधी टाकून घेऊया, कारण की बरेच दिवस झाले टाकलेले नाही आहेत, त्याच्यामुळे टाकून घेऊया. आणि इथे एक अजून एक जागा आहे, ते पण टाकूया. पूर्ण माती बघा भाजलेली आहे. ते भेंडे वगैरे टाकतात ना ते पूर्ण आधी म्हणजे शेणी वगैरे असते ना त्याच्याने त्याच्यात निकारे वगैरे ठेवतात खड्डे पाडून आणि पूर्ण भाजून घेतात आणि त्यानंतरच बिया टाकतात. पण आपण हे आधीच भाजलेलं आहे. सो खतं वगैरे नंतर टाकायची. आणि ह्याच्यात आता आपण दुधीचे बिया टाकतो आहे, एक्स्ट्रा टाकायच्या कारण की सगळ्याच बिया येतील नाही येतील सांगू नाही शकत, त्याच्यामुळे आपण इथे चार बिया टाकणार आहोत. हे बघा, लावून घेणार आहोत. अशी माती ओढून घ्यायची. जे लोकं ब्राह्मण लोकं आहेत ना ते खूप म्हणजे आधी पाऊस यायच्या आधीच म्हणजे एक महिना आधीच रोपं वगैरे तयार करतात, म्हणजे घमेल्यात वगैरे रोपं तयार करतात आणि ती रोपं लावतात. काही जणं आधीच मातीमध्ये बिया वगैरे टाकतात. तर आता मी तुम्हाला शिरा दाखवते, म्हणजे त्या लावायच्या असतात जेव्हा आपण जे काही अळी टाकलेली आहेत ती पाऊस आल्यानंतर त्यातून त्यांना पानं येऊन चांगली फुटल्यानंतर अळी हे लावायचे असतात, शिरा लावायच्या असतात, जेणेकरून त्या ज्या वेली आहेत त्या त्यांच्यावरती जायला. तर मी तुम्हाला ते दाखवते. त्याची तयारी आपल्याला आधीच करावी लागते, ते पण आम्ही केलेलं आहे. आणि त्या शिऱ्या ज्या आहेत त्या तुम्ही आता पावसाळ्यात मोस्टली ना झाडं वाढलेली जी असतात ती तोडतात, तर ते तोडलेली जे फांद्या असतात ना त्या टाकून नाही द्यायच्या, ते आपल्याला अशी उपयोगी पडतात. म्हणजे काकडी काकडीच्या वेली खूप असतात, कुठेही जातात तर तुम्ही ते लावू शकता शिऱ्या. काकडी असेल, परत दुधी असेल, दुधीची पण वेली म्हणजे बऱ्यापैकी ज्या काकडी असेल, दुधी असेल, दोडकं असेल, परत पडवळ असेल, ह्यांच्या वेलीच असतात, त्याच्यामुळे शिऱ्या लावाव्याच लागतात. तर मी तुम्हाला शिरा दाखवते. मांडग्याच्या शिऱ्या असतात. काही तुम्ही जर तुमच्याकडे जास्वंदीच्या सारखे झाडं लावलेले असाल तर त्याच्यामध्ये वाढलेली जी फांद्या असतात त्या तुम्ही तोडता, तर त्या टाकून नाही द्यायच्या, त्या तुम्ही त्यांचा वापर करू शकता. तेच म्हणजे शिऱ्या लावण्यासाठी ते मी दाखवते. हे बघा, हे मांडक्याच्या शिऱ्या आहेत, हे बघा. आणि इकडे जास्वंदीच्या आहेत. हे जास्वंदीचे काप तोडलेली जास्वंद आहे. म्हणजे जास्ती आता पावसाळ्यात मोस्टली बऱ्यापैकी झाडं तोडली जातात आणि चांगले परत फुटायला म्हणजे पालवी नवीन यायला ती झाडं तोडली जातात. हे बघा, ही जास्वंदीच्या आहेत फांद्या, ह्या सगळ्या शिऱ्या आहेत. आणि ह्या गेल्या वर्षीच्या अजून चांगल्या आहेत, ह्या ह्याच्या आहेत आपल्या मांडग्याच्या आहेत. सो ह्या आपल्याला उपयोगी पडणार आहेत जेव्हा आपली अळीवरती आल्यानंतर त्यांना पानं फुल पानं आली की वेली फुटायला लागल्या की ती तुम्ही लावू शकता. मी तुम्हाला ते पण दाखवेन. सो आता थांबते. आपली सगळी बिया टाकून झालेल्या आहेत.
कालही अर्ध्या टाकलेल्या आहेत, आजही टाकलं आहे. काल पाऊस होता त्याच्यामुळे करायला मिळालं नाही, त्यामुळे आत्ता टाकलं आहे. सो आले की दाखवेन तुम्हाला. सो तुम्ही पण टाकू शकता. हल्ली भाज्या कुंड्यांमध्ये सुद्धा केल्या जातात, पण तेवढा त्यांना जीव नाही लागत, लागतो म्हणजे बऱ्यापैकी भाज्या येतात त्याच्यावरती, पण को जमिनीत कसं मुळं कुठेही जाऊ शकतात, तेवढी जागा कुंडीमध्ये नाही मिळत. पण चांगलं आहे, कुंडीमध्ये पण भाज्या केल्या पाहिजेत आणि लोकं करतातसुद्धा. पण तुम्ही कोकणात जर तुमच्या जमिनी असतील, तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही करू शकता, भाज्या लावू शकता आणि एकदम ऑर्गॅनिक भाज्या आणि खतं पण एवढी वापरत नाही. आणि बाहेरही म्हणजे ज्या मार्केटमध्ये वगैरे असतील तिथल्या भाज्या म्हणजे काही म्हणजे कशावर आपण सांगू पण शकत नाही की तिथे पाणी कोणतं वापरलं जातं. आणि कोकणात आता पाऊस आहे, ऑर्गॅनिक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण जास्ती खतं वापरत नाही, काय नाही, त्याच्यामुळे ऑर्गॅनिक भाज्या खाऊ शकतो आपण आणि आपल्या शरीरासाठी पण चांगल्या आहेत. तर असं तुम्ही करू शकता. तर आत्ता आपण इथे थांबतो आहे, आपण भेटू संध्याकाळी. तोपर्यंत बाय बाय.